मस्त कुरकुरीत असा पालक आणि रव्यापासून बनवलेला नाश्ता मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. झटपट बनवून तयार होतो आणि खायला तर खूप जास्त टेस्टी लागतो. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजच्या या स्पेशल नाश्त्याच्या रेसिपीला सुरू करूयात. आपल्याला नाश्ता बनवण्यासाठी लागणार आहेत मध्यम आकाराचे तीन बटाटे, ज्याला मी साली काढून घेतलेले आहेत. आणि जी आपली छोटी खिसणी असते ना, अद्रक खिसतो आपण त्यांनी चहासाठी, त्या खिसणीने हे बटाटे खिसून स्वच्छ तीन पाण्याने धुवून घेतले आणि नंतर छान असे हाताने पिळून घेतले. म्हणजे बटाट्यात थोडंही जास्त पाणी राहिलेलं नाही, पूर्ण पाणी बटाट्यातलं काढून घ्यायचं. सोबतच इथं मी एक जोडी पालक घेतला, ज्याला एकदम मस्त छान साफ केलं आणि स्वच्छ धुवून बारीकसर असा इथं पालक कट करून घेतलेला आहे. समप्रमाणात बटाटं आणि समप्रमाणात पालक दोन्हीही गोष्टी समप्रमाणात घेतलेल्या आहेत. आता आपण नाश्ता बनवायला सुरुवात करूयात. तर इथं मी गॅसवर एक कढाई ठेवून दिलेली आहे. कढाईमध्ये मध्यम आकाराच्या दोन वाट्या पाणी घालून घ्यायचं. तर वाटीने घाला किंवा तुम्ही ग्लासाने घालू शकता. आता याच्यामध्ये मी आता मी याच्यामध्ये आपल्या पोहे खायच्या चमच्याने अर्धा चमचा ऑरगॅनो, सोबतच अर्धा चमचा चिली फ्लेक्स म्हणजेच आपली लाल मिरची जी असते ना ती कुटून किंवा चुरगाळून घालून घेतलेली आहे. सोबतच याच्यात आता आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि थोडीशी काळ्या मिऱ्याची पावडर घालून घेतलेली आहे. एक चमचाभर आपलं कुकिंग ऑइल घालून घेतलेलं आहे. सोबतच जो पालक आणि बटाटं खिसून घेतलेलं होतं ना, ते पालक आणि बटाटं इथं घालून घेतलं. आता पाणी छान उकळायला सुरुवात झालेली आहे. तर आता एक वाटी इथं रवा घेतलेला आहे. जो रवा म्हणजे एकदम जो बारीकवाला रवा असतो ना, तो रवा घेतलेला आहे. आता रवा घालून हे बॅटर छान पाच मिनिट मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत बॅटर कढाई सोडत नाही तोपर्यंत आपल्याला बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी पाच मिनिटात ही प्रोसेस पूर्ण होते. गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवर हे बॅटर बनवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता मस्त आणि छान असं आपलं बॅटर बनवून तयार झालेलं आहे आणि बॅटरनी कढाई सोडलेली आहे. आता बॅटरला हलकं थंड करून घ्यायचं. नंतर एक ताट घ्यायचं.
ताटाला आपलं जे भाजीचं तेल असतं ते चमच्याभर तेल लावून घ्यायचं आणि जे आपण बॅटर तयार करून घेतलेलं आहे ते बॅटर इथं ताटावर टाकून घ्यायचं आणि छान ताटावर आपल्याला बॅटर सेट करून घ्यायचं आहे. आता हे बॅटर एकदम थंडही झालेलं नस नसू नये आणि एकदम जास्त गरमही नसू नये. आपण याला हात लावू शकतो इतपत हे बॅटर गरम असायला हवं आणि छान आपण इथं ताटावर या बॅटरला सेट करून घेणार आहोत. मस्त पाच मिनिटात हे बॅटर सेट होतं. जसं आपण वड्या वगैरे करण्यासाठी बॅटर सेट करून घेतो त्याच पद्धतीने इथं हे रव्याचं बॅटर ताटावर सेट करून घ्यायचं आहे. बॅटर सेट झाल्यानंतर बॅटरला पाच मिनटं पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे. मग बॅटर थंड झाल्यानंतर बॅटर थंड झाल्यानंतर आपल्याला याच्या वड्या कट करून घ्यायच्यात, म्हणजे नाश्ते कट करून घ्यायचे आहेत. आता नाश्त्याचा आकार तुम्हाला कसा हवा आहे त्याच्या हिशोबाने तुम्ही इथं हा नाश्ता कट करून घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता तुम्ही इथं मी कशा पद्धतीने नाश्ता कट केलेला आहे. इथं मी त्रिकोणी असे नाश्ते बनवलेले आहेत, म्हणजे ट्रायंगलचे नाश्ते बनवून घेतलेले आहेत. लगेचच या वड्या ताटावरच्या काढून घ्यायच्या आणि गॅस छान फुल ठेवायचा आणि फुल गॅसवरच हा नाश्ता तळायचा, कारण आपण याच्यात सुजी वापरलेली आहे म्हणून फुल गॅसवर हा नाश्ता तळला तरीही काही फरक पडत नाही. मस्त छान कुरकुरीत नाश्ता बनवून तयार होतो. आणि फुल गॅसवरही पहिली बॅच म्हणजे नाश्त्याची एक बॅच तळायला तुम्हाला पाच ते सात मिनिट लागतात आणि मस्त छान कुरकुरीत असा हा नाश्ता तळून होतो. तुम्ही पाहिला असेल नाश्ता बनवायला किती सोपा आहे, पण खायला हा नाश्ता खूप भारी लागतो. संध्याकाळच्या वेळेस नाहीतर कधी अधूनमधून आपल्याकडं पाहुणे येतात त्यावेळेस आपल्याला कळतच नाही नेमकं पाहुण्याला आपण काय नाश्ता बनावं. पोहे आणि रवा तर सर्वांच्या घरात असतो आणि ते नॉर्मलच गोष्ट आहे, पण काहीतरी तुम्हाला आगळं वेगळं बनवायचं असेल किंवा घरीच तुम्हाला वेगळं काही खायचं असेल तर ही नाश्त्याची रेसिपी तुम्ही आवर्जून ट्राय करा. तुम्ही पाहिलंच असेल किती मस्त आणि भारी हा नाश्ता आपला बनून तयार झालेला आहे. आता हा नाश्ता जेवढा दिसायला छान दिसतोय ना तेवढा खायला देखील खूप भारी लागतो. तुमच्या घरी ही नाश्त्याची रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. हा नाश्ता सॉस, टोमॅटो केचप किंवा हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता, खूप भारी लागतो. रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत.